Audio Jungle.
तुमचं काय नाव?
माझं नाव Sultan Shaikh, Beat forest officer, Barshi.
हां. बरं, किती वाजता हल्ला झाला वाघाचा?
हे रात्री.
बरं.
तर सकाळी आमची टीम आली होती, त्यांनी पंचनामा, जबाब सगळे डॉक्युमेंट तयार केले.
बरं. हां.
आत्ता आम्ही येऊन परत 2 कॅमेरे लावले.
हां, आता बराच दिवस झालं वाघ फिरते, त्याच्यावर आणखीन कारवाई नाही झाली.
साहेब, आम्हाला अजून परमिशनच नाही भेटली.
परमिशन म्हणजे काय, एखादा माणसाचा जीव गेल्यावर तुम्ही करणार आहेत का ती?
तुमचं बरोबर आहे साहेब, परमिशन भेटली असते तर आम्ही आता पण नेलं असतं पकडून त्याला.
हां.
परमिशनच भेटली नाही.
आता ह्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय.
तुमची जनावरं मेली तर आपण त्याला नुकसान भरपाई देतो.
नुकसान भरपाई किती पटीत देणार आहे तुम्ही हा या बाजार भावानुसार?
बाजार भावानुसार.
बरं बरं, मग आता या इथे हल्ले बिल्ले झाले आणखीन तर त्याचे जबाबदार कोण मग आता?
आमची टीम तर आहे सर, तैनातच आहे.
ठसे किंवा काय गवले का तुम्हाला?
पायजडे सापडले,
काय ते जे
100% वाघच
पायजडे वाघाचे
बिबटे आहे,
आहे का?
100% वाघ आहे.
वाघ आहे.
बरं बरं. मग किती पिंजरे लावलेत आता काय?
2 कॅमेरे आपल्याकडे.
नुसतं कॅमेरा लावले. कॅमेरा आता त्या ADCच्या अभयारण्यात बी कॅमेरा लावला तुम्ही, वाघ दिसतंय, बिबट्या दिसतंय, पण ठोस पाऊल का उचलत नाही तुम्ही?
साहेब, आम्हाला परमिशन भेटली असतं तर आम्ही ते पकडलं असतं आम्ही आतापर्यंत.
परमिशन भेटासाठी कुणाकडे दाद मागावं लागेल?
ते वन मंत्र्याकडं
ठीक आहे.
सोपल साहेबांना वन मंत्र्याला लेटर दिलेला आहे,
दिलं आहे.
हां, अजून कारवाई नाही.
तरी अजून कारवाई कसं काय नाही?
त्याची एक प्रोसेस असते सर, त्याचा प्रस्ताव पाठवावा लागतो केंद्राकडे.
साधारण आता 1.5 महिन्याच्या आसपास झालं आपल्याकडे येते.
हा, मग तो प्रस्ताव वरून मंजूर होऊन यावा लागतो.
मग तुम्ही आता जनावरावर किती हल्ले जातात, माणसावर हल्ला व्हायची वाट बघता. रात्री अंधारचं माणसं फिरतात ना दार दाराला वगैरे, त्यांनी कशी शेतीतली कामे कशी करायची?
काय काम आता एकाला दोघं जण जायचं, कोणी दार पकडत असेल तर फटाकडे, एक काठी, मोठी बॅटरी, आपण एवढं तर बंदोबस्त करू शकतो.
बरोबर. नागरिकांना काय आवाहन करणार आहेत का या संदर्भात?
संध्याकाळी जाते वेळेस फटाकडे वाजवायचे, कोणी दार पकडायला जात असेल तर एकाला दोघं, मोठा टॉर्च, एक लाकूड किंवा आपल्या बैलाच्या घांगडीत टॉर्चकडे येत नाही, उजेडात
टॉर्चकडे येत नाही का? टॉर्चकडे येत नाही.
उजेडाच्या दिवशी.
येत नाही. आपल्या बैलाचे घुंगरे असतात गळ्यात बांधलेले, ती वाजवली तरी येत नाही.
अजून काय?
Okay, thank you.